हाय, नमस्कार. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि लाईट ये जा करते, इन्व्हर्टरचा आवाज येतोय तुम्हाला याच्यात सारखा. तर लाईटीने भरपूर काम लावले, म्हणजे लाईट काल सोमवार, त्यामुळे आम्हाला वाटलं सगळ्यांचीच गेली आणि म्हणून आम्ही निवांत होतो. नंतर साडेसात नंतर मी लाईट लावायला लागले, म्हणजे इन्व्हर्टरची लाईट चालू होती, त्यामुळे काय लक्षात आलं नाही. आणि आता इन्व्हर्टर संपला सगळा, कालपासून लाईट नाही आहे. इन्व्हर्टरवर कसं तरी पुरवलेलं, रात्री फॅन चालला, फिल्टर भरला पाण्याचा आणि सकाळी नक्षत्राचा डबा वगैरे झाला, तेवढी लाईट होती. नंतर आता लाईट गेली. किती वाजले? अकरा वाजले. दुरुस्तीला बोलवलं आहे, पण आता कधी येणार काय माहिती नाही. आणि ज्यादाचं काम लागलं म्हणजे कसं, गणपतीने आपोआपच स्वच्छता माझ्याकडून करून घेतली असं झालं. आता फ्रीज काय मी धुणार नव्हते, पण आता लाईट गेली, कालपासून लाईट नाही आहे ना, मग त्यामुळे म्हटलं आता काय करूया, चला फ्रीजची स्वच्छता करूया म्हणून. बघा सगळा रिकामा केला आहे, सगळं काढलं आहे, कात्याने घासलं आहे त्याला चांगला. आणि भाज्या वगैरे इकडे सगळ्या खाली मांडून ठेवले. आता अंधार आहे, किती दिसतंय काय माहिती नाही. इकडे सगळं फ्रीजमध्ये ज्या भरण्या वगैरे सगळं काय काय होतं ते सगळं काढलं इथे. त्याची भांडी इकडे बादलीत भरून ठेवले, तेव्हा इथे बादलीत भरलेली आहे ती भांडी, ते आता थोड्या वेळाने घासते. आधी प पहिला आता फ्रीज सगळा कात्याने हे असं आपला असतोय ना, ह्याने स्वच्छ असं सगळा घासून घेतला आहे अगोदर थोडा. आता थोडा घासणार, परत ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं, परत ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं, असं मग दोन तीन वेळा करायचं, म्हणजे मग फ्रीज आपला स्वच्छ होतं. दरवाजा वगैरे पण सगळं घासून घ्यायचं. आत्ताच मी स्वच्छ केलेला फ्रीज एक पंधरा दिवस झाले आणि आता मला आज डबल काम लागलं त्याचं. म्हटलं असू दे, जेवण वगैरे सगळं आवरून घेतलं आहे आणि फ्रीजची चाललेली आहे स्वच्छता. आता लाईट कधी येईल काय माहिती नाही. काल दिवसभर बाहेर होतो त्यामुळे टाकी भरलेलीच आहे, टाकीतलं पाणी पुरलं, कपडे झाले, जेवण वगैरे आवरलं, माझी आंघोळ सगळे झाले आणि आता आंघोळ करून परत आता हे काम करते. तर चाललेली आहे फ्रीजची स्वच्छता. असं होतं आहे म्हणजे एका कामात एक अशी कामं आपली निघत राहतात. आणि ओटा इकडे चकचकीत दिसणार तुम्हाला, कारण सगळं जेवण वगैरे करून घेतलंय. आता तिकडे अंधार दिसतो, त्यामुळे तुम्हाला लई जास्त काय दिसणार नाही तिकडचं. आणि फ्रीजचं सामान फक्त काढलेलं आहे, इकडे डायनिंग टेबलवर भरून ठेवलं आहे. हा आमचा डायनिंगचा एरिया आणि किचन एकच आहे. मग सगळं कपडे झाले, फरशी वगैरे खुर्ची सगळी पुसून स्वच्छ झाली आणि रांगोळी काढली दारात, तुळशीची देवपूजा वगैरे केली. आणि म्हटलं चला आता काय करूया, आता काय काम नाही तर फ्रीजची स्वच्छता करूया म्हणून मग आता फ्रीजची स्वच्छता चाललेली आहे. तर मी वायरमॅनांची वाट बघते आणि माझं लक्ष तिकडे पण आहे. बघा इकडे तुळशीची आत्ताच पूजा झाली, रांगोळी काढून घेतलेली आहे. वातावरण आहे मस्तपैकी सगळं असं. चिमणी उडून गेलेली आहे घरट्यातली, त्यामुळे ती काही दिसत नाही. तर रांगोळी काढून झाली इकडे. आणि काल येता येता मी एक असं नर्सरीतनं कुंडी आणलेली फुलांची, बघा खरेदी केली, ती आता ठेवून दिली अशीच. तिचं आता कधी कुठल्या कुंडीत लावायचं ते बघूया. तर म्हटलं चला असंच काम करत करत होते, मध्येच थांबवला आणि कॅमेरा चालू केला आणि माझं काय काम चाललं आहे हे दाखवायला लागले तुम्हाला. चला तर मग आता राहिलेलं मी काम करते. फ्रीज सगळा पुसून जरा सुकून द्यायचं आणि मग त्याच्यात सगळं आता सामान लावणार. तर सगळी गणपतीची स्वच्छता आपोआपच झाली असं म्हणायला पाहिजे. फ्रीजपासून स्वच्छता माझी झालेली आता होते. असं हे काम एका कामात एक काहीतरी निघत जातं, मग काम वाढतं. तसंच माझा आजचा प्रकार झालेला आहे. पण निवांत कशाला आहे तर जेवण सगळं झाले म्हणून मग निवांत आहे. आता कसं ते आरामशीर होतं एवढंच एक वाजेपर्यंत आणि सुकून मग लावायचं सगळं. भाज्या आणलेल्या आहेत ते आता थोड्याशा, ते आता काय बाहेर राहणार, त्याला काय पर्याय नाही, त्या काय लगेच खराब होणार नाही, ताज्या आहेत. तर चला मस्तपैकी माझं आता काम चाललेलं आहे आणि पिन तर आलेलं आहे, त्या मूडमध्ये मस्तपैकी मूड आहे चांगला. पिन आला त्यामुळे मस्त वाटलं. आणि पिन आपल्याला कसा येतो आणि आपल्याला पेमेंट कधी चालू होतं हे सगळं मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवणार आहे. पण आज लाईट नाही आहे, मोबाईलकडे बघायला पण वेळ नाही. मी आत्ता मोबाईल हातात घेतला आहे, त्यामुळे वेळ भेटला की त्याच्यावर एक व्हिडिओ बनवणार आहे. चला तर मग बाय बाय. कसा वाटतो व्हिडिओ मला सांगा आणि पुढचा पिनबद्दलचा आणि पेमेंटबद्दलचा सगळा व्हिडिओ मी परत तर करेल. आजच्या वेळ मिळाला तर आज संध्याकाळी करणार, नाही तर मग उद्या, पण येणार, लवकरच येणार. आणि नव नवीन यूट्यूबर जे आहेत त्यांच्यासाठी मस्त अशी माहिती मी सांगते, कारण मिस्टरांचं चॅनल आहे आणि त्यांचं पेमेंट चालू आहे, त्यामुळे मला त्याबद्दल बरीचशी माहिती आहे आणि म्हणून मग तो मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करते. चला तर मग बाय बाय.